आपण पाहत घडामोड पत्रकारिता बस ट्वाप वर चौघा जणांच्या टोळक्यानं भर दुपारी तरुणावर धारदार शस्त्रानं वार करत रोकाड मोबाईल वर मारला डल्ला तरुणावर आयसीयू मध्ये उपचार सुरू खडकी बाजार इथं कपडे खरेदी करण्यासाठी गेलेल्या दोन तरुणावर चौघा जणांच्या टोळक्यानं धारदार शस्त्रानं गळ्यावर पोटावर दंडावर गुडघ्यावर वार करून जबर जखमी केले त्याच्याकडील रोकड व मोबाईल जबरदस्तीनं चोरून नेला ही घटना खडकी बाजार बस स्टॉप जवळ शनिवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली या घटनेत विशाल दीपक काळे हा तरुण जबर जखमी झाला असून त्याच्यावर वायसीएम मधील आयसीयू मध्ये उपचार करण्यात येत आहेत याबाबत गणेश दादू पातरकर वैवर्ष सत्रा राहणार यांनी खडके पोलीस ठाण्यात दिली आहे मिळालेल्या माहितीनुसार गणेश पातरकर व विशाल काळे हे कपडे खरेदी करण्यासाठी खडके बाजार इथं आले होते खडके बाजार बस स्टॉप जवळ वडापाव खाऊन ते कपडे घेण्यासाठी जात होते त्यावेळी दोन दुचाकीवरून दोघे जण चौघे जण आले त्यांच्यातील एकानं फिर्यादीला जवळ बोलावून तुम्ही कुठं राहता असं विचारलं त्यावर त्यानं फुले नगर विश्रांतवाडी असं सांगितले त्यावेळी एक जण विशाल याला तो माझ्याकडे रागाणं का पाहतो असं बोलून हातानं मारहाण करू लागला दोघांनी चौघांनी दोघांना बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली एकानं धारदार शस्त्र बाहेर काढल्यानं ते घाबरले व वेगवेगळ्या दिशेला दोन पळाले त्या चौघांनी विशालचा पाठला करत त्याला नवीन होळकर पुला जवळ गाठला त्याच्याकडील व मोबाईल जबरदस्तीनं काढून घेतला धारदार शस्त्रानं विशालच्या गळ्यावर पोटावर पायाच्या गुडघ्यावर दंडावर वार करून गंभीर जखमी केले त्यानंतर ते चौघे पळून गेले विशाल याला वायसीएम हॉस्पिटलमध्ये नेल्यास डॉक्टरांनी आयसीयू मध्ये दाखल करून उपचार सुरू केले वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगार तपास करत आहेत